G TV Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्रीकृष्ण महाविद्यालयात गुंजोटी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं संविधान गौरव महोत्सव. श्रीकृष्ण महाविद्यालय गुंजोटी राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं संविधान गौरव महोत्सवानिमित्त संविधान दिंडी काढून साजरा करण्यात आला. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यामुळे संविधान अमृत महोत्सव दिंडी महाविद्यालयाच्या प्रांगणातून संविधान दिंडीला प्रारंभ झाला. संपूर्ण गावातून समाजामध्ये जनजागृती, भारतीय संविधानात समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व नागरिकांना सामाजिक, आर्थिक आणि राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना यांची स्वतंत्र तसेच दर्जा व संधीची समानता प्राप्त करून देण्याचा आणि सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा आणि राष्ट्राची एकता, एकात्मता, बंधुता या मूल्यांचा विचार या संविधानामुळे मिळाला, असे विचार संविधान दिंडीच्या माध्यमातून करण्यात आलाय. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ग्रामस्थ, महाविद्यालयाचे प्राचार्य व सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी, विद्यार्थी, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य व गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. त्या ठिकाणी भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचं सामूहिक वाचन करण्यात आले. संविधानात्मक स्वरूपाच्या लोकशाहीचा दृष्टिकोनासाठी सर्व धार्मिक मूल्यांचं जागरण असणारे जे काही मूल्य आहेत ती जनसामान्यांमध्ये रुजू आहे, या उद्देशानं ही संविधान यात्रा या ठिकाणी काढण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर गुलाब राठोड, राष्ट्रीय सेवा योजनेच्या कार्यक्रम अधिकारी डॉक्टर MG Abuse, प्राध्यापक RG Koli, doctor RD Patre, doctor KS Lohar, doctor DP Chavan, doctor YA Vijapure, doctor PS Raut, doctor Ashiya Chisti, महाविद्यालयातील सर्व सन्माननीय प्राध्यापक तन्मय शेटगार व सर्व विद्यार्थी, ग्रामपंचायतीचे ग्रामसचिव श्री ज्ञानेश्वर इंगळे साहेब व त्याचबरोबर गुंजोटी ग्रामपंचायत सदस्य श्रीनिवास हिरवे, माजी सैनिक संघटनेचे श्रीमान चौधरी आदी उपस्थित होते. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.